नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, बीकेपी मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात. आज चर्चेचा विषय म्हणजे महाराष्ट्रामध्ये आकांचं प्रस्थ वाढत चाललेलं आहे. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये, वेगवेगळ्या तालुक्यामध्ये गुन्हेगारीकरणा गुन्हेगारीकरणाचा कर्दन काळ वाढत गेलेला आहे. गुन्हेगारीकरण भयान असं स्वरूपाने वाढत गेलेलं आहे. त्यातच इंदापूर तालुका देखील मागं राहिलेला नाही. पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात देखील अनेक आका तयार झालेले आहेत. तर या आकांवरती कधी कारवाई होणार, याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपण चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीकरणाचं पेव फुटलंय. एकोणीसशे पंच्याण्णव ला ज्यावेळेस युती सरकार सत्तेत आलं होतं, शिवसेना भाजप सरकार आलं होतं, त्यावेळेस महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री आणि गृहमंत्री म्हणून <clears throat> जे मुंडे साहेब होते, म्हणजे पंकजाताई मुंडे यांचे वडील, त्यांचा महाराष्ट्रामध्ये तसंच देशाच्या राजकारणामध्ये फार मोठा असा दबदबा होता. पाठीमागच्या काळामध्ये त्यांचा मृत्यू झाला, तो कसा झाला, काय झाला हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यानंतर पंकजा मुंडे राजकारणात आल्या, धनंजय मुंडे राजकारणात आल्या, परंतु एकोणीसशे पंच्याण्णव ला जे तत्कालीन गृहमंत्री असलेले गोपीनाथ मुंडे यांनी जो एन्काउंटरच्या ऑर्डरीचा सिलसिला काढला होता, त्यावेळेस मात्र गुन्हेगारीकरण सुपडा साफ झालं होतं महाराष्ट्रामध्ये. आता त्यामध्ये काही नालायक अधिकाऱ्यांनी निष्पाप लोकांचा देखील बळी घेतला होता, परंतु अशीच कारवाई सध्या आता महाराष्ट्रामध्ये करणं गरजेचं आहे का, अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर त्यातच आता इंदापूर तालुक्याचा जर विषय काढला, इंदापूर तालुक्यामध्ये जर आपण गेलो तर इंदापूर तालुक्यामध्ये देखील फार मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरणाचं जाळं विणलं गेलेलं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने तीन पोलीस स्टेशन येतात. एक भिगवण पोलीस स्टेशन येतं, दुसरं junction Nagar Walchandnagar junction Walchandnagar police station येतं, तर तिसरं पोलीस स्टेशन येतं Indapur police station. Indapur police स्टेशनला दोन आउटपोस्ट आहेत, एक बावडा आणि एक निमगाव केतकी. तर वालचेनगर जंक्शन पोलीस स्टेशनला एक वा दोन आउटपोस्ट, एक वालचेनगर आणि एक भवानीनगर आणि भिगवण पोलीस स्टेशन देखील अशाच पद्धतीचं आहे. परंतु तीन पोलीस स्टेशन असताना देखील इंदापूर तालुक्यामध्ये गुन्हेगारीकरण डोकं काढायला लागलेलं आहे. इंदापूर तालुक्यामध्ये अनेक लोकांच्या जमिनी बळकावण्याचं काम सध्या सुरू असल्याचं अनेक काही घटनांवरून दिसून येतंय. तसंच इंदापूर तालुक्यामध्ये लोणी एम I D C आहे. लोणी एम I D C मध्ये देखील कामगार पुरवठा करणे किंवा एम I D सीतली कामं करणे यावरून देखील वादविवाद वेळोवेळी घडू लागलेले आहेत. तसंच इंदापूर तालुक्याच्या तालुक्यामध्ये जी काही गावं येतात, प्रामुख्याने मोठी गावं, ते इंदापूर, बावडा जंक्शन, वालचेनगर, भवानीनगर, भिगवण, निमगाव केतकी, पळसदेव अशी प्रामुख्याने गावं येतात. तर इकडं इंदापूर तालुक्याचं टोक म्हणजे बावडा संपलं की इंदापूर, वरती इकडं भवानीनगर संपलं की इंदापूर, इथं भिगवण पासून दुसऱ्या तालुक्याची हद्द सुरू होते. तर खालच्या भागात गेलं तर आपण हिंगणगाव, तिथला जो ब्रिज भीमानगरचा आहे तो तो ब्रिज संपला की दुसरा तालुका लागतो. आणि इकडच्या बाजूला शिरसवडी, कालठण हे जे गाव आहे तो नदीपट्ट्याचा भाग येतो सगळा, नदी असल्यामुळे तो तालुका तिथपर्यंत जातो. इंदापूर तालुक्यामध्ये देखील बहुतांश पद्धत बहुतांश शेती ही बागायत शेती आहे. परंतु इंदापूर तालुक्यातली जी गुन्हेगारीकरण आहे, वाढती गुन्हेगारी आहे, हे पोलिसांची डोकेदुखी ठरू लागलेली आहे. त्यातच एखाद्या गुन्हेगारांना पोलिसांनी पकडलं की अनेक पुढाऱ्यांचे फोन हे त्या गुन्हेगाराला सोडवण्यासाठी येतात. काही गुन्हे म्हणजे कुठल्याच पुढाऱ्याचा फोन असा येत नाही की त्या गुन्हेगारावरती कडक शासन करा, कडक कारवाई करा, परंतु सोडवण्यासाठी, त्या गुन्हेगाराला सोडवण्यासाठी अनेक जणांचे फोन येतात. इंदापूर तालुक्यामध्ये खून सत्र देखील मोठ्या प्रमाणावर घडू लागलेलं आहे. म्हणजे अनेक लोकांचे खून झाले इंदापूर तालुक्यामध्ये. अनेक टोळ्या कार्यरत आहेत, गुन्हेगारी टोळ्या कारव कार्यरत आहेत. परंतु या सगळ्या टोळ्या ज्या आहेत, जे गुन्हेगारीकरण जे चालतं हे इंदापूर तालुक्याच्या राजकारणांच्या सोयीनुसार चालतं. तसंच इंदापूर तालुक्यातले जे राजकारणी आहेत, महत्वाचे दोन तीन नेते, तर ह्या दोन तीन नेत्यांभोवती फिरतं. काय गुन्हेगारी टोळ्या ह्या पार्टीच्या, काय त्या पार्टीच्या, अशी परिस्थिती इंदापूर तालुक्यात निर्माण झालेली आहे. तसंच इंदापूर तालुक्यामध्ये अनेक भागांमध्ये आका तयार झालेले आहेत. आका जसं आता बीड, परळी, आष्टी आपण पाहतो खोक्याबा आहे, आका आहे, असे आका तयार झालेले आहेत. परंतु या आकांवरती पोलीस कधी मोका लावतील हेच पाहणं इंदापूर तालुक्यातल्या लोकांना गरजेचं आहे. म्हणजे भिगवण वालचंदनगर जंक्शन या पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक तसंच ए पी I यांनी एकत्र येऊन, या तिन्ही पोलीस स्टेशनच्या इन्चार्जनी एकत्र येऊन ज्या लोकांवरती दोनपेक्षा अनेक गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत, खून, खुनाचा प्रयत्न, बलात्कार, खंडणी अशा केसेसमध्ये जे आरोपी असतील अशांवरती मोका अंतर्गत अंतर्गत कारवाई कर करणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये या पक्षाचा आणि त्या पक्षाचा असं देखील बघणं गरजेचं नाही. जर राजकारण येत असेल काही गोष्टींमध्ये तर मात्र गुन्हेगारांवरती कारवाई होणार नाही आणि पोलिसांचा वचक मात्र राहणार नाही. आज तशीच परिस्थिती तालुक्यामध्ये झालेली आहे की पोलिसांचा वचक कुठंतरी कमी पडतोय. गुन्हा घडायच्या अगोदर पोलीस पोचत नाही तर गुन्हा घडल्यावरती पोलीस पोचत असतात. अशी परिस्थिती म्हणजे पूर्वी मुंबई मुंबई पोलीस तसंच महाराष्ट्र पोलीस हे देशामध्ये अव्वल होतं, परंतु आता याच पोलिसांचं नाव बदनामीच्या दृष् दिशेत ह्याच्यातून चाललंय की काय असं म्हणता येईल. परंतु पोलिसांवरती जो असणारा राजकारण्यांचा दबाव आहे या दबावापोटीच पोलीस काही कारवाई करत नाहीत. तर इंदापूर तालुक्यातल्या पोलिसांनी जर कंबर कसली आणि जे गुन्हेगार वाढती गुन्हेगारी रोखण्याचं जर ठरवलं तर मात्र इंदापूर तालुक्यात एकही गुन्हा घडणार नाही. एखादी तक्रार आली की त्याचा जर लगेच निपटारा केला बोलवून तर परत गुन्हा घडणार नाही. परंतु असं होताना एकंदरीत दिसून येत नाही. इंदापूर तालुक्यात कित्येक हौशे नवशे गवशे छोटे छोटे गल्ली दादा झालेले आहेत. गल्ली दादा, वार्डामधला दादा, भाई, गावचा भाई, गावचा पुढारी असे असं झालेले आहेत. तर ह्या आका भाईंच्या नांग्या ठेचण्याचं काम हे इंदापूर पोलीस स्टेशन तसंच जंक्शन वालचंदनगर आणि भिगवण पोलीस स्टेशनने वेळीच करायला पाहिजे, तरच बीड सारख्या घटना आपल्याकडे घडणार नाहीत. इंदापूर तालुक्यामध्ये देखील अनेकांच्या जमिनी बळकवण्यात आलेल्या आहेत, अनेकांवरती कारवाई करण्यात आलेली आहे, अनेकांना त्रास देण्यात येतो, परंतु घाबरून माणस लोक समोर येत नाहीत.
समोर येऊन जर तक्रारी दाखल केल्या तर मात्र पोलीस कारवाई करतील का नाही हे सर्वसामान्य लोकांना <clears throat> म्हणजे प्रश्न पडतो. समजा आपण तक्रार दिली आणि पोलिसांनी कारवाईच नाही केली तर संध्याकाळच्याला येऊन तो भाई आपल्याला मारल्याशिवाय राहणार नाही. त्याच्यामुळं लोक तक्रार द्यायला दचवत नाहीत. अनेक असे काही पुढारी आहेत, गुन्हेगार आहेत की ते गुन्हेगारीकरण सोडून पुन्हा राजकारणामध्ये राजकारणाकडे देखील वळलेले आहेत. हे देखील आपण अनेक गोष्टींमध्ये पाहिलेलं आहे. परंतु इंदापूर तालुक्यामध्ये जे हे आका भका भाई दादा मामा काका हे जे तयार झालेले आहेत यांच्यावरती पोलिसांनी वेळीच मोकांतर्गत कारवाई करावी आणि या आकांना सगळ्यांना जेलमध्ये पाठवावं एवढंच. <clears throat> जर म्हणजे अशा गोष्टींना गुन्हेगारी करणाऱ्यांना आळा बसेल, नाहीतर बीड सारखी परिस्थिती व्हायला इंदापूर तालुक्यामध्ये वेळ लागणार नाही. आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत सस, मी Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur.